नमस्कार, आज आपण आषाढ स्पेशल साबुदाणा खिचडी करणार आहोत. त्याचप्रमाणे खिचडी मोकळी सुटसुटीत होण्यासाठी काही टिप्स फॉलो करायचे आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी साबुदाणा घेतलेला आहे, जो की पाच ते सहा तास भिजत ठेवलेला होता. आणि साबुदाणा जेव्हा आपण भिजवतो ना तेव्हा यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही, म्हणजे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर पाच ते सहा तास ठेवायचा. तर कढईमध्ये तीन चम्मच तेल टाकून घ्यायचं. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. तर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे खिचडी जी आहेत मोत्यासारखी होणार, म्हणजेच एकदम मोकळी होणार, त्यासाठी काही टिप्स सांगणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्याचप्रमाणे काही चुका टाळायच्या आहेत ज्यामुळे खिचडी जी आहेत मोकळी होत नाही. तर यामध्ये मिरची टाकून घेतलेली आहेत आणि इथे जे आहेत बटाटा मी वरची साल काढून घेतलेली आणि कट करून घेतलेला. शक्यतोवर आपण काय करतो की बटाटा किसून घेतो आणि बारीक जेव्हा आपण किस किसून घेतो तेव्हा काय होते की साबुदाणा खिचडी चिकट होते. तर शक्यतोवर काय करायचं, बटाट्याचे स्लायसेस टाकायचे किंवा जाडा किस किसायचा. तर साबुदाणा जेव्हा खिचडी करतो आपण तेव्हा काय करायचं की साबुदाण्यामध्ये शेंगदाणे जे बारीक केलेले राहते ते मिक्स करून घ्यायचे, म्हणजे साबुदाणा खिचडी चिकट होणार नाहीत. ही झाली दुसरी टिप्स. बघू शकता किती मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा आहे. तर इथे मी एक चम्मच तिखट टाकलेलं, एक चम्मच मीठ टाकलेलं आणि हे व्यवस्थित परतून घेतं. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि शक्यतोवर आपल्याला काही अजून टिप्स सांगणार आहेत मी. तर जेव्हा आपण साबुदाणा खिचडी करतो तेव्हा श बऱ्याचदा काय होते की साबुदाणा अगदी चिकट होतो. तर त्याचं मुख्य कारण असं की साबुदाणा व्यवस्थित आपण भिजवत नाही. त्याचप्रमाणे यामध्ये आपण शेंगदाणे जेव्हा भाजून टाकतो तर आपण मिक्सरमध्ये याचं म्हणजे बारीक कूट करतो, तर काय होते मिक्सरमध्ये अतिशय बारीक कूट होते, त्यामुळे साबुदाणा साबुदाणा जो आहे तो चिकट होतो. तर शक्यतोवर काय करायचं की शेंगदाणे भाजून घ्यायचे, मस्त साल काढायची नाही शेंगदाण्याचे. त्याचप्रमाणे खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे साबुदाणा खिचडी चिकट होणार नाही. यामध्ये लिंबाचा रस किंवा दहीसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर मस्त मोकळी अशी मऊसूत साबुदाणा खिचडी तयार आहे. रेसिपी आवडल्यास प्रगती इझी किचन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा.